जय हिंद मित्रांनो, Dev sanap यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पोलीस भरतीची लवकरच ॲड येणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आपल्याला पोलीस भरतीची नक्की कमी दिवसामध्ये जास्त तयारी कशी करता येईल या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं मला तुम्हाला आज सांगायचं आहे की आपल्याला शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि गोळाफेक या इव्हेंटमध्ये जास्तीत जास्त गुण कसे मिळवायचे आणि आपलं पोलीस भरतीचं स्वप्न पूर्ण कसं करायचं याबद्दल आज मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, बऱ्याच दिवस बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ काढत आहोत. काही कारणास्तव मला व्हिडिओ बनवता आला नाही, पण तरी पण आता मी रेग्युलर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला चांगली चांगली इन्फॉर्मेशन जे की पोलीस भरतीविषयी, स्टडीविषयी, डाईटविषयी आणि तुम्हाला कमी वेळेमध्ये कसं तुमचा out of result, out of तुम्ही गोळा, आउट ऑफ शंभर मीटर, आउट ऑफ सोळाशे मीटर माराल याचा आपण एक नियोजन तयार करणार आहोत. मित्रांनो, कोणतंही यश मिळवण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सर्वात महत्त्वाचं आहे महत्त्वाची आहे. तिथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो डेडिकेशन. डेडिकेशन जर असेल मित्रांनो, आयुष्यात कोणतीही गोष्ट शक्य आहे. आणि डेडिकेशनसोबत तुम्हाला अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ते म्हणजे फोकस. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीला फोकस खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस तुम्ही पोलीस भरतीची प्रॅक्टिस करणार आहात त्या त्यावेळेस तुम्ही बाकीच्या गोष्टींना अजिबात वेळ देऊ नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे समज पोलीस भरती आता तुमची दोन तीन महिन्यावर आहे, तर मित्रांनो तुमचा फोकस हा एकदम, तुमचं टाईम मॅनेजमेंट हे एकदम सही असलं पाहिजे, जेणेकरून तुमचा जास्त वेळ ना वाया नाही गेला पाहिजे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, जीवनामध्ये सर्व गोष्टी शक्य आहेत, फक्त आपल्याकडं फोकस आणि डेडिकेशन ह्या दोनच गोष्टी आणि सेल्फ मोटिवेट असलं पाहिजे. कोणतीही एक्सरसाइज तुम्हाला करायची तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला अगोदर सांगतो मी, स्ट्रेचिंग खूप महत्त्वाचं आहे. स्ट्रेचिंगचा पार्ट खूप महत्त्वाचा आहे. अगोदर स्ट्रेचिंग करायची. आज मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये जवळपास सर्व इव्हेंटची माहिती देणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. मित्रांनो, कोणतेही स्ट्रेचिंग करण्या अगोदर सर्वात अगोदर बॉडी रिलॅक्स करून घ्या.
मित्रांनो, कोणताही वर्कआउट करण्याच्या अगोदर बॉडी थोडीशी वॉर्म करणं खूप गरजेचं आहे. बॉडी वॉर्म करण्यासाठी आपल्याला दोन राऊंड रनिंग करायची आहे. एक आठशे मीटर रनिंग केल्यानंतर आपल्याला एक राऊंड आपल्याला नॉर्मल चालत, एक राऊंड थोडंसं जॉगिंग आणि थोडीशी रनिंग करून आपल्याला परत यायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला थोडासा एक्सरसाइज सांगणार आहे, त्या एक्सरसाइज तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. रनिंग झाल्यानंतर बॉडीमध्ये explosion power, throwing chain reaction नक्की कशी होते, आपण त्याबद्दल काही एक्सरसाइज आहेत ते आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. रनिंग झाल्यानंतर बॉडी थोडी वॉर्म झाली की आपल्याला दोन तीन एक्सरसाइज आहेत त्या ॲड करायच्या आहेत.
जास्तीत जास्त पाठीमागं स्पीड आपला डेव्हलप व्हायचा असते, त्यासाठी एक एक्सरसाइज असते. ह्या दोन तीन एक्सरसाइज केल्यानंतर आपण गोळा पकडायचा कसा, स्टँडिंग थ्रो कसा करायचा, गोळ्याची सुरुवात नक्की करायची कशी हे सांगणार आहे तुम्हाला. चला तर आपण सुरुवात करूया आता बेसिक एक्सरसाइजला. मित्रांनो, गोळा फेकण्याच्या अगोदर तुमच्याकडे एक रबर बँड असलं पाहिजे. रबर बँडमध्ये तुम्हाला थोडंसं बॉडी रि रिलीज केल्यानंतर हे पहा, रबर बँडच्या काय तुम्हाला बेसिक एक्सरसाइज सांगतो. हे पहा, रबर बँड असा इथं खांद्याला लावायचा. बॉडीची पोझिशन तुम्हाला जसा गोळा फेकायचा. मित्रांनो हे बघा, पोझिशन अगोदर चेक करा. मित्रांनो, गोळा फेकची एक्सरसाइज करताना जर तुम्हाला ग्लाइड टेक्निक वापरायची असेल किंवा सर्वसाधारण टेक्निक वापरायची असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर गोळा नक्की पकडायचा कसा ते खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, गोळा बरेचसे जण बोलतात असा पकडायचा, असा गोळा पकडायचा नाही. असा गोळा पकडला तर फिंगरची पॉवर गोळ्याला लागत नाही. त्यासाठी गोळ्याला आपल्याला आहे ना, जोपर्यंत पायाच्या बोटापासनं हिप्स पॉवर, शोल्डर पॉवर आणि रिलीज करताना फिंगर पॉवर हे पा असा रिलीज गोळा झाला पाहिजे. या ज्या ज्यावेळेस तुम्ही गोळा असा रिलीज करता त्यावेळेस पोलीस भरतीचा गोळा तुम्ही स्टँडिंग साडेआठ मीटर इझी टाकू शकताय. या अगोदर मित्रांनो, करण्या अगोदर एक एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे.
मित्रांनो, रिव्हर्स ग्लाइड मारताना एक गोष्ट नेहमी पाहायची आहे, ज्यावेळेस तुम्ही रिव्हर्स पाठीमागे जाणार आहात त्यावेळेस तुमचा जो कोन आहे हा पूर्ण रेषेमध्ये येऊन हा जो पाऊल आहे हा पंजावर आला पाहिजे आणि असे तुम्ही फिरला पाहिजेत. त्यावेळेस तुमचा पॉवर पोझिशन बनू शकते आणि गोळा तुम्ही इझी आउट ऑफ टाकू शकता. हे पहा या पोझिशनमध्ये, हे पहा हात हा नेहमी असा असला पाहिजे आणि इथून असा रिलीज झाला पाहिजे. फोर्टी फाय अँगलमध्ये ज्यावेळेस तुम्ही गोळा रिलीज करताल त्यावेळेस इझी तुम्ही साडेआठ मीटर जागेवरून स्टँडिंग थ्रो मारताल. चला तर आता तुम्हाला मी गोळा पकडायचा कसा, स्टँडिंग थ्रो करायचा कसा, गोळ्याची पॉवर पोझिशन काय असते, थ्रोईंग चेन चेन रिॲक्शन काय असते, एक्सप्लोजन पॉवर काय असते याबद्दल माहिती सांगतो. चला, गोळा फेकत असताना तुम्हाला जर सकाळी तुम्ही गोळा फेकत असाल तर तुमच्याकडे एक बाम असण्याची आवश्यकता आहे. बाम थोडासा आपल्या बोटावर आपल्या आपल्या मनगटाला अप्लाय करायचा, ज्यामुळे आपलं मनगट दुखत नाही. हे पहा, थोडासा मनगटाला लावल्यानंतर बॉडी थोडीशी आपली वॉर्म राहते. आणि जर तुम्हाला गोळा फेकत असताना बो जर तुमचं मनगट दुखत असेल तर तुमच्याकडे असा एक बँड असणं खूप गरजेचं आहे. हा हा बँड इथं अप्लाय करायचा मनगटाला आणि नंतरच गोळा फेकची exercise सुरू करायची. मित्रांनो, गोळा फेकण्या अगोदर थोडंसं गोळ्यासोबत खेळा. यानंतर मित्रांनो हे पहा, गोळा असा हातामध्ये धरा, हाता असं असा खाली प्रेस करा. यामुळे मित्रांनो काय होतं, गोळा फेकताना तुमचा आहे ना प्रेशर लागतो. गोळा तुमच्या शोल्डरला ॲड करा. हे पहा, असा इथं ॲड करायचा, इथनं एक दोन फेकायची. अशी पोझिशन घेतल्यानंतर मित्रांनो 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 सर्वात अगोदर आपल्याला आहे ना स्टँडिंग थ्रो चेक करायचा आहे. हे पहा, गोळा असा इथे लावायचा. इथे लावल्यानंतर गोळा फक्त हे पहा थोडंसं खाली झुकायचं आणि फोर्टी फाय अँगलला असा गोळा रिलीज करायचा. बॅक थ्रो मारायचा आहे. बॅक थ्रो मारल्यानंतर मित्रांनो एक बेसिक ड्रिल झाल्यानंतर तुम्हाला नंतरच गोळा हातामध्ये घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला काय होतं आहे, गोळ्याची एक लेंथ समजते आणि पोझिशन समजते. मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही टावेल ड्रिल घ्या. टावेल ड्रिलमध्ये हे पहा मित्रांनो, समोर उभा राहा, पोझिशन सेट करा आणि गोळा हातामध्ये घ्यायचा आहे. गोळा हातात घेतल्यानंतर हे पहा, गोळ्याच्या अगोदर पोझिशन सेट करा, गोळा इथे लावा आणि फक्त ग्लाइड मारण्याचा प्रयत्न करा, टोवर येण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्ही टोवर येताल त्यावेळेस गोळा हा असा रिलीज करायचा तुम्हाला. हे पहा, ज्यावेळेस तुम्ही अशी पोझिशन असाल तुमची त्यावेळेस ह्या पोझिशनने तुमचा गोळा घ्यायला पाहिजे. बॉडी पूर्ण स्ट्रेट असली पाहिजे. दो दोन पॉवर थ्रो लावून दाखवतो. ज्या वेळेस तुम्ही पोलीस भरतीला गोळा फेकताल त्यावेळेस मित्रांनो कॉन्फिडंट राहा, आत्मविश्वास एक मिळवा. आत्मविश्वास फक्त प्रॅक्टिसने मिळतो. तुम्हाला आता एक मी पॉवर थ्रो मारून दाखवतो. गोळा नेहमी मानेला घट्ट पकडा आणि रिलीज करताना फक्त गोळा व्यवस्थित रिलीज करा. मित्रांनो, गोळा रिलीज करताना फक्त व्यवस्थित रिलीज करा. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, गोळा जो आहे ना लास्टला तुम्ही ज्यावेळेस फेकणार आहात त्यावेळेस तुमची बॉडी पूर्ण मित्रांनो अशी स्ट्रेट पाहिजे. हे पहा, अशी स्ट्रेट ज्यावेळेस तुमची बॉडी राहील त्यावेळेस तुमचा गोळा एकदम आउट ऑफ जाईल. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला आता काही गोष्ट सांगतो मी. जर तुम्ही गोळा फेकसाठी अजून काही बेसिक गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे, जसं की तुमचा डाईट, रेस्ट, ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस तुमच्या चांगल्या होतील त्यावेळेस नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. चला मित्रांनो, तुम्हाला एक साधा असा तुमच्या पद्धतीने पण एक गोळा टाकून दाखवतो. हे पहा मित्रांनो, मित्रांनो मी हे बऱ्याच दिवस प्रॅक्टिस केली नाही, पण माझी पहिलेच मी गोळा फेक स्पोर्ट्समॅन असल्यामुळे माझी गोळा फेकची पहिलीच प्रॅक्टिस खूप चांगली झालेली आहे. त्यामुळे मी बिना प्रॅक्टिस करता हे गोळा आरामशीर बारा तेरा बारा ते तेरा मीटर इझी टाकू शकतो. मित्रांनो, गोळा फेकची सर्व एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्हाला स्ट्रेचिंग करायची आहे. प्रॉपर स्ट्रेचिंग केल्यानंतर तुम्हाला कूल डाऊन करायचं आहे. कूल डाऊन केलं का त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो सर्वात मी तुम्हाला सांगतो अगोदर कूल डाऊन झाल्यानंतर तुम्ही प्रॉपर डाईट घ्यायचा आहे आणि थोडीशी रेस्ट करून नंतर आपल्या पोलीस भरतीच्या स्टडीला लागायचं आहे. माझी माहिती तुम्हाला आवडत असेल तर आपल्या Dev sanap यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.